एकजुटीनं उभा राहिला आणि आज Chhagan Bhujbal तुमच्यासमोर. पण मी फक्त निवडून येणं किंवा मंत्री बनणं एवढंच माझा काही काम नाही आहे. मला मंत्रिपदाची एवढी हाव असती तर मी मंत्री 16 नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मग 17 नोव्हेंबरला जालन्यातील अंबडला आपल्या जाहीर सभेसाठी आलो नसतो. मी पहिल्यांदा राजीनामा दिला. मागच्या गाडीमध्ये म्हणजे माझ्याबरोबरच बसले होते समीर भाऊ, त्यांना सारखे फोन, साहेबांना सांगा राजीनाम्याचा तुम्ही उल्लेख करू नका. विचारा त्यांना, मी नाही केला उल्लेख, पण जे इंडिकेशन द्यायचं ते दिलं, मी लढणार आहे. 2.5 महिन्यानंतर ज्या वेळेला एक सदग्रस्त माझ्या विरुद्ध काहीतरी अर्वाच्य बोलले त्यावेळेला मी सांगितलं मी राजीनामा दिला. नगरच्या मिटिंगमध्ये मी सांगितलं. प्रश्न जो आहे तो हा नुसता मंत्रिपदाचा नाही, प्रश्न तुमच्या अस्मितेचा आहे. आहे श्रेष्ठ श्रेष्ठत्व अनेक असतात, अनुभव हो तोही असतो, पण एखाद्या समाजासाठी घेऊन शेवटपर्यंत लढणारी माणसं आपल्याला पाहिजे. आणि ज्या वेळेला हे असं कळल्यानंतर जे आहे आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसणार. पण तुम्ही दुःखात राहायचं काही कारण नाही. मी एवढंच सांगतो, कभी डर ना लगे.